तुमचा चेहरा.
तुमचा ठरणार आहे का?
मला वाटतं maharashtra चेहरा ठरवेलच.
बर.
maharashtra ला सगळ्यांचं काम माहिती आहे, maharashtra ला उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं काम माहिती आहे, पण mahayutiचा चेहरा कोण? आणि दुसरं म्हणजे गेल्या 2 वर्षामध्ये maharashtra ला या गद्दार सरकारमध्ये, भाजप प्रणित खोके सरकार आहे, त्याच्यात काय मिळालं नाही?
असं दिसतंय.
एक महत्त्वाचे प्रश्न म्हणजे mahayutiचा मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण? mahayutiकडून कोण आहे? हाच चेहरा घेऊन जाणार आहे का जो भ्रष्ट चेहरा आहे, गद्दारांचा चेहरा आहे, की चेहरा बदलणार आहे?
आदित्यजी, पंतप्रधानांनी झारखंडमध्ये लाडली बहीणवर टीका केली आणि maharashtra त त्याचं मोठं ब्रँडिंग होतंय, कसं बघताय?
मला वाटतं पंतप्रधान महोदयांनी हे पण सांगितलं की झारखंडमध्ये बांगलादेशमधून आणि बर्मामधून लोक आलेले आहेत, ते आपल्या सैन्यावर आक्षेप घेत आहेत का, की संशय उचलत आहेत का, की बॉर्डर कोण सिक्युअर ठेवत नाहीये? जे घुसखोर आहेत त्यांना रोखण्याची जबाबदारी कोणावर आहे? केंद्र सरकारवर आहे. पण कुठेही जाऊन आता काही जे वक्तव्य येत राहिलेले आहेत, मला वाटतं हे लोक बघतायत.
ठाण्यामध्ये आनंदाश्रममध्ये नोटा उधळण्याचा एक प्रकार घडलेला होता. आता कारवाई झालेली आहे, पण सत्ताधाऱ्यांकडून अशा.
वामन म्हात्रेंवर कारवाई झाली का? महिला पत्रकारावर ज्यांनी तो प्रश्न विचारला तो, अनेक अशी यादी आहे. काय थोडीफार इथे तिथे कारवाई करतात दाखवायला, आणि जे मिंदे आत करतात ते त्या दिवशी बाहेर आश्रममध्ये करून दाखवलं. मिंदे हे स्वतःच्या परिसरात करत असतात, त्या दिवशी हे आश्रमामध्ये केलं, हे वाईट आहे. पण उधळपट्टी पैशाची अशीच चालली सगळीकडे.
सीएम पदाचा चेहरा कोणता असणार आहे?
mahayutiचा कोण असणार आहे?
mahayutiच्या चेहऱ्यावर
mahayutiचा कोण असणार आहे? भ्रष्ट चेहरा आहे, गद्दार चेहरा आहे, गृहमंत्री नसलेले चेहरे आहेत, असे कोण आहेत mahayutiकडून?
पण mahayutiच्या
आदित्यचे mahayutiचा चेहरा ठरल्यानंतर तुमचा ठरणार आहे का?
तुमचा चेहरा.
मला वाटतं maharashtra चेहरा ठरवेलच.
बर.
maharashtra ला सगळ्यांचं काम माहिती आहे, maharashtra ला उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं काम माहिती आहे, पण mahayutiचा चेहरा कोण? आणि दुसरं म्हणजे गेल्या 2 वर्षामध्ये maharashtra ला या गद्दार सरकारमध्ये, भाजप प्रणित खोके सरकार आहे, त्याच्यात काय मिळालं?